नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09 मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. विरार, जून 21, आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून आज विरार पूर्वेकडील गंगाबाई भोईर हॉल येथे बाबूजी मजेठिया पुरस्कृत रामदेव बाबा योगवर्ग विरार पूर्व पश्चिम यांच्या वतीने एका भव्य योग कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला 200हून अधिक महिला आणि पुरुष योगसाधकांनी उत्साहाने उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित सर्व योगसाधकांचे कपाळी टिळा लावून गोमूत्र आणि तुळशीचे पान तसेच आयुर्वेदिक जडीबुटींचा काढा देऊन अनोखे स्वागत करण्यात आले. श्री सुधेश चौधरी यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी विधिवत होमहवन करून वातावरणाची शुद्धी करण्यात आली आणि देश, धर्म तसेच संस्कृतीच्या रक्षणासाठी सर्व साधकांना शक्ती मिळो अशी प्रार्थना करण्यात आली. गेली 20 वर्षांपासून सातत्यानं योग प्रसाराचे कार्य करणाऱ्या या योगवर्गाने आजच्या कार्यक्रमात विविध योगासनांचे प्रात्यक्षिक सादर केले. योग शिक्षक श्री अनिल पाटील यांनी उपस्थितांकडून विविध योगासने करून घेतली आणि योगाचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले. या कार्यक्रमाला लेखक श्री प्रदीप कबरे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या खिडकी या पुस्तकाचे कथन करून कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन योगशिक्षक श्री अनिल पाटील, श्री शिरीष चौधरी, नाना सौ, प्राजक्ता देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. कार्यक्रमाची सांगता शांततामय वातावरणात शांतीपाठाने झाली. प्रतिनिधी मुंबई. दादर शिवाजी पार्कला लागूनच असलेल्या कैलासवासी माई मंगेशकर यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या बालोद्यानातील कृत्रिम रबरी चटईची सध्या दुरवस्था झाली आहे. मुलांच्या मनोरंजनासाठी विविध खेळांची साधने उपलब्ध असलेल्या या उद्यानात सायंकाळच्या वेळी परिसरातील अनेक पालक आपल्या लहान मुलांना घेऊन येतात. मात्र याच उद्यानातील तुटलेल्या आणि उखडलेल्या चटईमुळे चिमुकल्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. या बालोद्यानात घसरगुंड्या, फिरते पाळणे, चक्र आणि आकर्षक फुलपाखरांच्या प्रतिकृती यांसारखी अनेक खेळणी आहेत. ही साधने वापरताना मुलांना दुखापत होऊ नये म्हणून मुंबई महानगरपालिकेने जमिनीवर कृत्रिम रबरी मॅट अर्थात चटई बसवली होती. परंतु ऊन आणि पावसामुळे ही चटई अनेक ठिकाणी उखडली असून खेळण्याच्या साधनांभोवती मोठे खड्डे तयार झाले आहेत. त्यामुळे खालील जमीन उघडी पडली आहे. येथे खेळणारी लहान मुले धावताना या खड्ड्यांमध्ये पडून जखमी होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. या गंभीर समस्येकडे येथील पालिका कर्मचारी, वॉर्ड अधिकारी, उद्यान विभागातील अधिकारी तसेच स्थानिक नगरसेवकांनी तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. लहान मुलांना खेळताना कोणताही अडथळा येऊ नये आणि त्यांची सुरक्षितता अबाधित राहावी यासाठी उद्यानातील ही दुरवस्था झालेली चटई बदलून सर्वोत्तम दर्जाची नवीन कृत्रिम चटई लवकरात लवकर बसवण्यात यावी अशी मागणी पालकवर्गाकडून जोर धरत आहे.